या बातमीचे प्रायोजक आहेत Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur.
Ujani आता मायनस साठ टक्क्यापर्यंत गेलेला आहे आणि मायनस साठ टक्क्यापर्यंत गेलेला असताना उजनी धरण पातळी ही सहा पॉईंट सदुसष्ट टक्के कालची मायनस आहे. तर तिथं आता पातळी पस्तीस टक्के खाली गेली की पंपिंग आपल्याला दुबार करावं लागतं, त्याच्याकरता एक कोटी चार लाख रुपये खर्च आहे. पातळी बावन्न टक्के गेली खाली, मायनस बावन्न टक्के, तर तिबार पंपिंग करावं लागतं, त्याकरता दोन कोटी पन्नास लाख रुपये खर्च करावे लागतील. असं तीन कोटी चोपन्न लाख रुपयाची त्यांना गरज आहे. मी टंचाईमधनं हे पैसे द्यायच्या सूचना आज कलेक्टरांना दिलेल्या आहेत, कारण शेवटी पुन्हा शहराचा आणि हे तीन कोटी चोपन्न लाख मला आयुक्त म्हणाले की दादा आम्हाला ते बाकीचं दुबार पंपिंग, तिबार पंपिंग, त्याकरता ते पंप दुरुस्त करणं, ओव्हरऑलिंग करणं वगैरे वगैरे, बेरिंग विरिंग व्यवस्थित आहे काय, ग्रीसिंग वगैरे, तर त्याकरता तर ते आपण आजच्या मिटिंगच्या निमित्तानं द्यायला सांगितलेले आहे. नंतर Solapur महानगरपालिकेच्या शासन स्तरावर एक अमृत दोन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत जलवितरण व्यवस्था करणे हा एक आठशे ब्याऐंशी कोटीचा प्रकल्प आहे. डी पी आर तांत्रिक मान्यतेसाठी मजीप्रा सांगलीकडे गेलेला आहे, तो तिकडनं मन त्यांनी डी पी आर मान्यता दिली डी पी आरला की मग तो राज्य सरकारकडं येईल, पण त्यालाही मदत करावी लागेल. आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, लोकप्रतिनिधी, इथले सगळे, इथले पालकमंत्री सगळे मिळून आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊसकाळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी?
एकोणसाठ होतं, एकोणसाठ एकोणसाठ
हां, म्हणजे आता जवळपास साठ टक्के. मग साठ टक्के उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबरमध्ये साठ टक्के होतं.
हो, तेच म्हणतोय. शेवटी कालवा सल्लागार समिती असते, कालवा सल्लागार समितीत लोकप्रतिनिधी असतात, मंत्री असतात, लोकप्रतिनिधीच ठरवतात की किती पाणी कॅनॉलला सोडायचं, किती पाणी नदीमध्ये सोडायचं. आपल्याला खरा फटका करा बसतो सोला पत्रकार मित्रांनो, Solapur शहराला पाणी लागतं किती आणि त्याच्याकरता आपण नदीमध्ये सोडतो किती टी एम सी, त्याचा तुम्ही अंदाज घ्या. म्हणजे हे इतकं वे आणि मी वेळोवेळी इतक्यादा त्याच्या संदर्भात आता ह्या आयुक्तांनी बऱ्यापैकी लक्ष घातलेलं दिसतं ना, आम्ही पण आता ती रक्कम द्यायचं ठरवलेलं आहे, ते देऊन ती पाईपलाईन आपली झाली, त्या ज्याला अनेक प्रकारचे अडथळे आले त्याचा हे पण आलेलं आहे आपल्याकडे साधारण किती पर्सेंट काम झालं आहे, काय झालं आहे, तर त्याच्यात त्यांनी फार व्यवस्थित मला माहिती दिली.
की कशा कशा पद्धतीचं ते काम पूर्णत्वाला. वरसगाव, पानशेत, खडकवासला, टेमघरच्या धरणावर अवलंबून असणारं पुणे धरण, तिथलं पॉप्युलेशन किती आहे? आज इतके लाख लोकांना तिथं पाणी दिलं जातं, तिथं पण थोडंसं बचत करूनच पाणी दिलं जातं आणि त्याचं उलट तिथलं शेतीचं पाणी शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी कमी केलं जातं. अशा प्रकारची तिथली परिस्थिती आहे. आता इथं पिण्याकरता जेवढ्या पाण्याची गरज आहे तेवढं पाणी उजनीला आहे. आपण काही काळजी करू नका.
दादा,
दादा, पाणी उजनीला आहे, पाणी आपण
मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंगळवेढा उपसा सिंचन योजना मंजूर होऊन
दादा मंगळ सर,
जर
एक मिनिट थांबा ना, पाण्याचा प्रश्न पूर्ण.
दादा मंगळवेढे गेलो.
त्याबद्दल मला आज पेपरला बातमी वाचायला मिळालेली आहे. मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांशी चर्चा करेल. जलसंपदा खातं त्यांच्याकडे आहे. पाठीमागच्या निवडणुकीच्या काळामध्ये त्यांनी काही आश्वासन दिलेलं होतं, ते मी त्यांच्या लक्षात आणून देतो की आता लोक त्याबद्दलची वाट बघतायत. आता उजनी पाईपलाईन समांतर जलवाहिनी स्थिती, जॅकवेलचं पन्नास टक्के काम झालं आहे.
पाणी पाऊस कमी असताना सुद्धा
पाईपलाईन पुरवठा पंच्याहत्तर किलोमीटर एकशे दहाच्या अगेन्स्ट झाला आहे. पाईप अंतरणं एकशे दहाच्या अगेन्स्ट सदुसष्ट किलोमीटर झालं आहे. हायड्रॉलिक टेस्टिंग सदुसष्ट किलोमीटरच्या पैकी चौतीस किलोमीटर झालं आहे. क्रॉसिंग त्रेसष्टपैकी एकोणतीस पूर्ण झाली. भौतिक प्रगती शंभर टक्क्यापैकी पंचावन्न टक्के पूर्ण झाली. आर्थिक प्रगती शंभर टक्क्यापैकी अठ्ठेचाळीस टक्के पूर्ण झाली.
दादा, हे पाणी सोडलं ना, पाणी आपण उजनीतनं सोडतो, पण पाणी हे कर्नाटकात येत असताना कर्नाटक सरकारने तीन पंप लावून पाणी उपसा करत आहे,
दखल घेतली जात नाही गांभीर्याने.
नाही नाही, काय झालंय ऐका ना, ऐका ना, नदी आपली चंद्रभागा आहे, ह्या बाजूला आपण आहोत, पलीकडच्या बाजूला कर्नाटक आहे.
पण त्याच्यावर शासन पातळीवर निर्णय होणं गरजेचं आहे. कर्नाटक
बहुतेक ठिकाणी जसं जिल्ह्याचा पण विचार करता एका बाजूला पुणे जिल्हा असतो, एका बाजूला सातारा जिल्हा असतो, एका बाजूला पुणे जिल्हा, एका बाजूला Solapur जिल्हा, असं नदीचं ज्यावेळेस आपण पात्र बघतो तिथं किंवा इकडं पण एका बाजूला परभणी, एका बाजूला बीड, अशा प्रकारचे जिल्हे तिकडं पण पाहायला मिळतात. आता इथं तिकडच्या बाजूला नदीला पाणी आल्यानंतर ते पाणी आम्ही आमच्या धरणातनं सोडलेलं आहे आणि तुम्ही घ्यायचं नाही असं टिकेल असं मला काही वाटत नाही, कारण त्यांचे पंप लगेच सुरू होणार. उद्या त्यांच्याकडनं पाणी येण्याची व्यव व्यवस्था नाही, पण यदा कदाचित व्यवस्था झाली तर आपण पण आपल्या भागातनं उचलणार.
आलमट्टीतनं घेता येत होतं,
म्हणून
आलमट्टीतून दिलं होतं त्यांनी, पण आता प्रेशर करून.
यापूर्वी आलमट्टीत.
म्हणून ह्याच्यामध्ये एकमेव पर्याय म्हणजे आपल्याला दुसरी पाईपलाईन तातडीनं काम पूर्णत्वाला नेणे एवढं एकच आहे. ते झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या Solapur ला पण वर व्यवस्थितपणे पाणी पिण्याच्याकरता उपलब्ध होईल. आणि मी जे काही ऑक्टोबरमध्ये साठ टक्के असणारं धरण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी चार महिन्यातच पार मायनस सहा टक्क्यापर्यंत, सात टक्क्यापर्यंत गे जाणं हे असले प्रकार होणार नाही. हुतात्मा स्मृती मंदिर नूतनीकरणाच्या करता देखील काही पैशाची गरज आहे, ते पण पैसे देण्याच्याबद्दलचं मी आज त्यांना कबूल केलं. तीन कोटी चाळीस लाख रुपये अशी काहीतरी ती रक्कम आहे.
शहरामध्ये हा नॅशनल हायवेच्या त्या जमिनीच्या करता एकोणसाठ कोटी रुपये ते तात्काळ अर्थ विभागाकडनं द्यावे लागतील, ते पण देण्याच्याबद्दल आजच्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे. आणि एकंदरीतच कृषी विभागाचा आढावा घेतला, डी पी सीचा आढावा घेतला. आत्ता सध्या विठ्ठल श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर सर्वकष विकास आराखडा ह्याचं एक छोटं काम चालू आहे, काहीतरी ऐंशी ब्याऐंशी कोटी रुपयाचं, तर त्याच्याबद्दलचा पण आढावा घेतला. तर त्यांना निधी पाहिजे तो पण निधी सोडला जाईल, तो नियोजनच्याच अंडर येतं आणि नियोजन माझ्याकडेच असल्यामुळं मला तिची काही अडचण वाटत नाही. एकंदरीत त्र्याहत्तर कोटी पंच्या पंच्याऐंशी लाख पंच्याण्णव हजार दोनशे चोवीस कोटीचा तो प्लॅन आहे. मुख्य मंदिर व संकुलातील मंदिराचं जतन संवर्धन करणं, देवस्थान अखत्यारीतील इतर मंदिर, इथं तिथं बरीच मंदिरं निघाली, त्यांचं सगळ्यांचं जतन व संवर्धन करणं, त्याकरता अकरा कोटी सत्तावीस लाख रुपये खर्च करतो. मुख्य मंदिराकरता आपण सतरा कोटी चौदा लाख रुपये खर्च करतो. हा भाग पहिला झाला. आणि भाग दुसऱ्यामध्ये परिसर व्यवस्थापन व इतर संबंधित सुविधांचं नियोजन ते पंचवीस कोटीचं, असं भाग एक आणि दोन मिळून त्रेपन्न कोटी, पण त्याच्यामध्ये जी एस टी बारा टक्के आणि पाच टक्के वेगवेगळे चार्जेस, दहा टक्के प्राईस एक्सलेशन असं करून ते वीस कोटी तर त्र्या त्र्याहत्तर कोटीला ते जातं आहे. मी त्यांना विचारलं की तुम्हाला एकतीस मार्चपर्यंत किती पैसे पाहिजे, ते म्हणले फक्त आम्ही पाच कोटी खर्च करू शकू, कारण पुरातत्व विभागाच्या देखरेखीखालीच हे काम करावं लागतं. कारण अशा प्रकारचं काम करताना तुम्ही मनात आणाल तसं कुठलंही काम तसं चालत नाही. ते हेरिटेज वास्तू असल्यामुळं ते त्या पद्धतीनं त्यांनी बोलून दाखवलं, तर तेही पाच कोटी ताबडतोब त्यांना देण्याच्याबद्दलचा निर्णय आजच्या मीटिंगमध्ये घेतलेला आहे. आणि तो नियोजनच्याचमुळे असल्यामुळं ते लगेचच त्याचं हे पण त्यांनी मला प्रेझेंटेशन पण दिलेलं होतं. हे एक होतं. त्याच्यानंतर आपल्या विमानतळ विमानतळाच्या संदर्भामध्ये चिमणी काढली, परंतु विमान आज पण उतरत नाही. कलेक्टरनी मला असं सांगितलं की सध्या वॉल कंपाऊंडचं काम चाललेलं आहे, जिथनं प्रवासी एंट्रन्स करतात आणि बाहेर पडतात त्या वास्तूचं एक काम चाललेलं आहे, आणि एअरस्ट्रीप ती पण एक चांगली करण्याचं काम चाललेलं आहे. ह्या तीन गोष्टी झाल्यानंतरच पूर्वीसारखी विमानं त्या साईजची उतरतील. ते दोनच किलोमीटर आहे फक्त धावपट्टी. मोठी धावपट्टी पाहिजे असेल तर त्याला तिथं कुठंही जागा नाही आहे. मागं एक तिथंच पलीकडच्या बाजूला कुठंतरी हां बोरामणी त्या ते हां तिथं आपण पैसे चाळीस का पन्नास कोटी रुपये दिले होते, पण तिथं काहीतरी फॉरेस्टचा काहीतरी प्रश्न आला असं. हां, सॉरी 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 माळढोक पक्षामुळं. तर माळढोक पक्षीच दिसत नाही म्हणे. आता ते जरा भावनिक मुद्दा आहे असं म्हणणं तरी बघा, राज्याचे उपमुख्यमंत्री माळढोक पक्षी दिसत नाही असं सांगतात, परंतु बरेच जण म्हणतात की अलीकडच्या काळामध्ये कुणालाच माळढोक पक्षी त्या परिसरामध्ये दिसलेला नाही आहे. परंतु तो वेगळा मुद्दा आहे. केंद्र सरकारने असे काही प्राणी पक्षी हे निवडलेले आहेत की त्यांच्या जतन कर त्यांचं जतन करण्याच्या करता, त्यांचं अस्तित्व टिकवण्याच्या करता आपल्याला फार कडक भूमिका घेतलेली आहे आणि त्याच्यामुळं तिथलं काम मला थोडंसं अडचण झालेली आहे, मी अतिशय स्पष्टपणे आपल्या सगळ्यांच्या समोर मान्य करतो. परंतु तोपर्यंत पूर्वीसारखी तरी जी काही विमानं यायची ती यावीत आणि त्याच्यातनं सोलापूरकरांना मदत व्हावी ही एस पीला पण सांगितलं. तर बाबा पहिल्यांदा कलेक्टरना म्हणलं त्या लोकांना समजून सांगा जे विरोध करतायत ते. ऐकलं तर दुधात साखर, नाही ऐकलं तर मग शेवटी शासकीय कामकाजामध्ये अडथळा आणला अशा पद्धतीनं पण मग ॲक्शन नाईलाज असतं घ्यावी लागेल. पण माझी संबंधितांना आग्रहाची विनंती की तितकी टोकाची भूमिका घ्यायला लावू नका, कारण Solapur शहराला रोजच्या रोज पाणी मिळालं पाहिजे आणि त्याकरता त्या पाईपलाईनची नितांत गरज आहे. हे मी या या प्रेसच्या निमित्तानं त्यांना सांगू शकतो, सांगू इच्छितो. सध्या एकशे सत्तर एम एल डी पाणीपुरवठा योजनेच्या करता काही गॅप फंडिंग पाहिजे आणि त्याच्यात महानगरपालिका काही पैसे भरणार आहे आणि राज्य सरकार काही पैसे भरणार आहे. तर त्याच्यामध्ये महानगरपालिकाला साधारण जे काही पैसे त्यांच्या हिश्श्याचे येतात, आयुक्त म्हणले आम्ही टप्प्याटप्प्याने भरतो, परंतु आम्हाला त्यांना दोनशे अडुसष्ट कोटीपैकी पहिला हप्ता अंदाजे नव्वद कोटीचा द्यावा लागणार आहे. तो आम्ही ह्या म्हणजे आता नवीन आठवडा सुरू झाल्यानंतर द्यायचं मी कबूल केलेलं आहे. त्याच्याबद्दल मी संबंधित अधिकाऱ्यांशी पण बोललेलो आहे, म्हणजे मग त्यांचं काम अधिक स्पीडनं व्हायला मदत होईल. तसंच Solapur शहरातील राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण यांच्याकडून प्रस्तावित दोन उड्डाणपुलाच्या करता ते उड्डाणपूल करायला तयार आहेत, परंतु ते म्हणतात की आम्हाला जमीन पाहिजे आणि जमिनीचा मोबदला देण्याची गरज आहे, तर तो पण शासनाचा जो काही हिस्सा आहे तो पण देण्याचं मी कबूल केले. साधारण एकशे एक कोटी शासनाचा हिस्सा आहे, त्यातले एक्केचाळीस कोटी प्राप्त आहेत, परंतु अजून साठ कोटीची गरज आहे. मी पुढच्या आठवड्यात म्हणजे सो नवीन आठवड्यामध्ये हे पैसे देण्याचं काम करतो. म्हणजे सेक्शन नंबर एक जुना पूल जुना पुना नाका ते पत्रकार चौक साधारण पाच पॉईंट पंचेचाळीस किलोमीटर लांबीचा आणि सेक्शन दोनमधला जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला हे पाच किलोमीटरचा, अशा पद्धतीने हे दोन्ही प्रश्न त्याच्यातनं मार्गी लागतील. मला आज आयुक्त म्हणत होते की दादा, ह्या बिल्डिंग फार हेरिटेज आणि तिला एक वेगळ्या प्रकारचं इतिहास आहे म्हणजे आपल्या महानगरपालिकेच्या. तर ते म्हणले मी चांगलं केलेलं आहे, मी आज दिवसभरामध्ये ती एक पाहणी करायला जाणार आहे माझ्या सोयीनं. मी त्यांना सांगितलं की मी तसं येईन म्हणून, कारण त्या सांगताना त्यांनी प्रेझेंटेशन देताना तरी चांगलं दाखवलेलं आहे. स्वतः जाऊन बघितल्यानंतर आणखीन काय आहे ते त्याच्या बाबतीमध्ये कळेल. नियोजनाच्या बद्दलचा आढावा घेत असताना एक गोष्ट लक्षात आली, तुम्हाला सगळ्यांना पत्रकार मित्रांनो माहिती आहे, आज तारीख तीन आहे, एकोणतीसचा महिना आहे, साधारण मार्चमध्ये अधिवेशन सॉरी आचारसंहिता सुरू होण्याची दाट शक्यता आहे शक्यता आहे मी दावा करत नाही, अंदाज. आणि त्यामध्ये त्याच्या आधी टेक्निकल सँक्शन, त्याच्या आधी प्रशासकीय मान्यता ज्याला आपण प्रमा म्हणतो त्या देण्याची गरज आहे. तर आयुक्त कलेक्टर म्हणले की दादा कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही पैसे लॅप्स होऊन देणार नाही. आम्ही मध्ये आदेश काढले राज्यामध्ये सगळ्या डी पी सींना की त्यांची शंभर टक्के रक्कम आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, ते पाहिजे तेव्हा ते विड्रॉ करू शकतात. आणि तशा प्रकारच्या सूचना आलेल्या डी पी ओनी पण मान्य केल्या आणि कलेक्टरनी पण मान्य केलेल्या आहेत. त्याच्यामुळं राज्य सरकारने त्यांची जबाबदारी पार पाडली. आता बाकीचं ते पैशाचं नीट विनियो विनियोग करण्याचं काम हे जिल्हाधिकारी अर्थात पालकमंत्र्यांच्या डायरेक्टिव्सप्रमाणेच त्यांच्या कानावर घालूनच ते त्या ठिकाणी करतील. तर जिल्हाधिकारी म्हणले की मी ते करून घेतो आणि एकतीस मार्चपर्यंत ते पैसे त्या त्या कामाला कसे खर्च होतील अशाही प्रकारचं नियोजन त्यांनी करायचं ठरवलेलं आहे. पाठीमागच्या काळामध्ये अशा प्रकारचा इथं इतका गैरसमज पत्रकार मित्रांनी किंवा इतर पॉलिटिकल लोकांनी, तुम्ही बातम्या चालवल्या, पॉलिटिकल लोकांनी लगेच स्टेटमेंट करून मोकळे झाले. मी स्वतः अक्कलकोटच्या आमदारांशी संपर्क साधला, मी त्यांना विचारलं खरं काय झालं ते मला सांग. ते म्हणले दादा असं अजिबात झालं नाही, आमचं आम्हालाच ठेवलेलं आहे. अशातले दोन तीन वेगवेगळे छोटे छोटे करायचे होते, त्याच्यातले एक बारामतीला दिलं. आपल्या Solapur ला कुठलाही धक्का लागला नाही असं स्वतः मग एकदा मी आता पर परवा पंतप्रधान आलेले होते, परवा म्हणजे
एकोणीस.
त्या ता एकोणीस तारखेला, त्यावेळेस मी आमदार साहेब देवेंद्र फडणवीस आम्ही सगळी तिथं होतो, तेव्हाही हा विषय निघाला. म्हणलं देवेंद्रजी स्वतः तुमचे ते काहीतरी जिल्ह्याचे अध्यक्ष भाजपचे आणि शिवाय अक्कलकोटचे आमदार आहेत, तर त्यांनी असं सांगितलं. ते म्हणलं की मी विचारलं, कृषी विभागाकडे गेलो, मी आजही नम्रतापूर्वक Solapur करांना सांगतो, मग मी बत्तीस तेहतीस वर्ष राजकीय क्षेत्रात काम करतो, असं कुणाला दिलेलं आपण खेचून आणायचं हे माझ्या स्वभावातच नाही, माझा रक्तात पण नाही. त्यामध्ये उद्याच्याला विचार करायचं झालं तर मी आणखीन वेगळा विचार करू शकतो. आज वित्त विभाग माझ्याकडे आहे, हे इकडच्या ज्यांच्याकरता मंजूर केले ते त्यांच्याकरता ठेवूनच बाकीच्या पण गोष्टी आता कितीतरी अशा प्रकारच्या घटना घडत असतात, दुसरीकडे पण नवीन गोष्ट आपण करू शकतो. त्याच्यावर तसं काही झालेलं नाही हे मला स्पष्टपणे त्यांनी सांगितलं.
जी आर मध्ये जी आर मध्ये दुरुस्त होणं अपेक्षित आहे.
दुरुस्त जी आरमध्ये
जी आर मध्ये घोळ झाला आहे. तो असा का
तो बारामतीला असं उल्लेख केला. Solapur
जी आर जी आर स्पष्ट
बारामतीला आहे ना,
सोलापूरऐवजी बारामती
नाही आहे.
<laughs> तसं
म्हणले तर जी आरमध्ये आहे दादा.
जी आर स्पष्ट नाही आहे, त्याच्यामुळे संभ्रम निर्माण झालेला आहे.
ऐका ना, नाही समरन, मी आता जबाबदारीनं सांगतो ना, जर मी इथपर्यंत सांगतो की तो जी आर दुरुस्त तर के करण्याच्या करता मा माझ्या Solapur जिल्ह्यातल्या पण आमदारांनी मी पुणे मुंबईत असताना मला सोमवारी ह्याला बोलून घ्या रे, अनुप कुमार, अनुप कुमारकडेच आहे, त्यांच्याकडेच आहे ना, ज्यांच्याकडे काय डवलेंच्याकडे ज्यांच्याकडे असेल त्यांना, कारण इथं पत्रकार मित्रांनी जी आरचा उल्लेख केलेला आहे आणि असं अजिबात आम्ही होऊन देणार नाही. तसं काही झालेलं असेल तर आम्ही, तुम्ही म्हणताय तसं झालेलं असेल तर मी माझं कॅन्सल करून घेईल, इथपर्यंत सांगतो. मग काय करणार दुसरं काय?
दुरुस्त दुरुस्त करा, फक्त जी आर दुरुस्त करा.
हो ना, मग ते सांगतो ना मी. मी ज्यावेळेस बोलतो मी लगेच पी एसला सांगितलं की अधि अधिकाऱ्यांना बोलू, आमची कॅबिनेट आहे, कॅबिनेट झाल्यानंतर मी बसतो.
अजून तो
एक मिनिट, ते Solapur चं नव्हतं, एक मिनिट, अजिबात नाही.
Solapur ला मंजूर झालं.
ते Solapur, पुणे आणि सातारा, ऐका तरी साहेब, तीन जिल्ह्याच्या करता होतं.
हो, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये मी म्हणलं की तिन्ही जिल्हे आपलेच आहेत, तुम्हाला भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे ते बघा. भौगोलिकदृष्ट्या कसं सोयीचं आहे म्हटल्यानंतर त्यांनी तो नकाशा घेतला, बारामतीपासून Solapur, बारामतीपासून सातारा आणि बारामतीपासून पुणे, म्हणजे पुणे शहरापर्यंत. पुणे शहराच्या पलीकडे ते वेगळं परिमंडळ आहे पुणे शहरापुढे, पुणे शहर आणि जुन्नरखेड, आंबेगाव, मावळ, मुळशी वगैरे असं करून तो तिथं मध्ये आला. सातारा घेतलं असतं तर Solapur वाल्यांना एकदम लांब पडलं असतं, Solapur घेतलं असतं तर सातारावाल्यांना लांब त्या ठिकाणी पडलं असतं, म्हणून तो मध्य काढला गेला. असं राव तुम्ही उगीच माझ्या नाव
नाही, Solapur ला वीज वीज ग्राहकांची संख्या सर्वाधिक होती म्हणून
नाही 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 वीज ग्राहकांची संख्या पुणे जिल्ह्यात पण तेवढीच आहे, सोलापूरलाही ते आहे, सातारलाही.
सर्वाधिक.
कारण काय झालं, हे तिन्ही बागायती क्षेत्र आहे, धरणांचे एरिया आहे, म्हणजे सगळ्यात जास्त धरणं तर पुणे जिल्ह्यात आहे, सगळ्यात जास्त धरणं पुणे जिल्ह्यात आहे म्हटल्यानंतर क्षेत्र कसं पुणे जिल्ह्याचं कमी असू शकतं. तर दो दोन नंबरला आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये धरणं जास्त आहे. आपल्या इथं एकच मोठं धरण आहे, ते उजनीचं पाणी इकडे येतं, बाकी इथे आहेत तलाव, परंतु मेजर धरण उजनीच. आपल्याला पत्रकार म्हणून पटतं का एखाद्या व्यक्तीने गोळीबार केला की लगेच गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यायचा?
आता प्रत्येकाची प्रत्येकाच्या म्हणण्याला उत्तर द्यायला मी बांधील नाही.
वक्तव्य दादा, त्यांचं वक्तव्य, सुप्रिया ताईंचं वक्तव्य आहे.
तर आता लोकसभा निवडणूक आहेत.
दादा, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर.
लोकसभा निवडणुकीमध्ये आता महाविकास आघाडी इकडे जागा वाटप, आपल्या महायुतीतल्या जागा वाटपाची स्थिती काय आणि काय
महायुतीच्या जागा वाटपाच्या स्थितीच्या संदर्भात दिल्लीमधल्या वरिष्ठांशी माझं बोलणं झालं. त्यावेळेस आम्ही लोक नंतर एकनाथराव शिंदेसाहेब, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्याच्या स्तरावर एकदा एकत्र बसावं आणि साधारण इथं अठ्ठेचाळीस जागा वाटपाच्याबद्दल काय काय कशा कशा पद्धतीनं आमच्या तिघांच्यामध्ये एकमत होतंय ते ठरवावं आणि जेवढ्या काही जागांच्याबद्दल जर प्रश्न निर्माण झाला तर मग तो वर आम्हाला सांगा असं त्यांनी सांगितलं.
Solapur
कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्यात. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, इथं असं झालं, इथं तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे नाही तर काय खरं नाही, असं काय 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 सांगतात. आणि मग ते माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडलेली, ही चूकच आहे.
दादा, याच
कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
दादा, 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 राजा दादा, दादा, दादा,
नाही म्हणजे त्याने त्याने असं म्हटलं की सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय असं त्यांनी म्हटलं. साग सागर बंगल्यावर आमचा बॉस बस बसलाय म्हणून भाजप आमदारांनी म्हटलं.
कोण? अहो बरोबर आहे. हे झाल्यानंतर शंभर टक्के देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते शंभर टक्के त्यांना सांगितलं असेल. एअरस्ट्रीपच्या कामाच्या करता मी मधून अधून जात असतो. मी आज इथल्या एसीला असं सांगितलं की जरी ते तुमच्या अखत्यारीत काम नसेल तरी देखील तुम्ही नुसती पाहणी करा आणि साधारण बाबा किती दिवस ह्या गोष्टीला लागतील. जर वर कुठं ज्योतिरादित्य सिंधिया असतील किंवा इतर कोण मान्यवर असतील किंवा कुणाशी पण बोलायची गरज असेल तर माझी बोलायची तयारी आहे, परंतु तिथली इत्थंभूत माहिती मला कलेक्टर स्पष्ट म्हणले की दादा मी एअरस्ट्रीपच्याबद्दल जातोय आणि ते काम चालू आहे का बघतो, तर ते काम चालू आहे, पण वॉल कंपाऊंडचं आणि ते मेन इमारतीचं मी काही बघितलं नाही. तर ते एसींनी बघितल्यानंतर किती त्याला काळ लागतोय ते साधारण आपल्याला अंदाज येईल आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारने जी भूमिका घ्यायला पाहिजे ते राज्य सरकार घेण्याच्याकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करू. केंद्र सरकारच्या जर अखत्यारीत असेल तर मग तिथं ज्योतिरादित्य सिंधिया साहेबांशी पण बोलू.
दादा, दादा.
अहो फेटाळलेलं आहे, उद्याच्याला तिथं असं दाखवावं लागेल. जर केंद्रानी म्हणजे संबंधितांनी हे माळढोक आता इथं पक्षीच अस्तित्वात राहिलं नाही असं करून ज्यावेळेस निर्णयाप्रत्यय येतील त्याच वेळेस ते तिथं मदत करतील ना.
दादा, पण बाजूच्या गटामधनं सुरत चेन्नई हायवे गेलेला आहे.
त्याला माळढोकला काही
हा, तिथं माळढोकचा विषय नाही आला. एकच गट आहे, एकच गाव आहे.
ऐका, हे माझ्या अखत्यारीतलं काम नाही, मी आढावा घेतला, पण तुम्ही सूचना करताय म्हणजे तुम्ही अधिकची माहिती देताही, पण तितकीच
दादा.
त्याच परिसरातून रेल्वेलाही मंजुरी मिळालेली आहे, Solapur उस्मानाबाद.
बर तेच तेच म्हणतोय की बाबा हे जर रेल्वेला पण मंजुरी मिळाली, त्याची नोंद घ्या रे, नोंद रेल्वेलाही मिळाली, रस्त्याला मिळाली, तर मग
ओके.
विमानतळाला.
विमानतळाला काय हरकत आहे, म्हणजे तिथं द्यायला काय हरकत आहे?
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.